युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याच्या निमित्तानं युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक महाडमध्ये युवा सैनिकांशी साधला संवाद. उद्योग विभागाच्या माध्यमातून युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यावर भर देणार असल्याचं केले प्रतिपादन. विधानसभा निवडणुकीत शिवसेना पक्षाला घवघवीत यश प्राप्त झालंय आणि आता शिवसेना पक्षाच्या वतीनं मतदारांचे आभार मानण्यासाठी दौरा सुरू करण्यात आलेला आहे. एकीकडे शिवसेना पक्षाचे मुख्य नेते राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपला आभार दौरा सुरू केला असतानाच शिवसेना युवा सेनेच्या वतीनं देखील युवा विजयी महाराष्ट्र दौऱ्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर शिवसेना युवासेना पक्षाचे युवा कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण राज्यात दौरा काढण्यात येत असून आता हा युवा विजयी महाराष्ट्र दौरा तळ कोकणातून कार्यकर्त्यांचे मेळावे घेत आज महाडामध्ये दाखल झाला. रायगड जिल्ह्यातील महाड, पोलादपूर, माणगाव, म्हसळा, श्रीवर्धन, तळा या तालुक्यांच्या युवा सैनिकांचा मेळावा महाडमधील शासकीय विश्रामगृहात पार पडला. यावेळी जिल्ह्यातील मोठ्या संख्येनं युवा सैनिक उपस्थित होते. या मेळाव्याला पूर्वेश सरनाईक, युवासेना सचिव राहुल लोंढे, युवासेना कोर कमिटी सदस्य आणि कोकण विभागातील सचिव विकास शेठ गोगावले, त्याचप्रमाणे जिल्हाप्रमुख विपुल उभारे, तालुका प्रमुख पप्प्या अंबावले, शहर प्रमुख सिद्धेश मोरे आणि पोलादपूर, माणगाव, तळा, श्रीवर्धन, म्हसळा, राहा या तालुक्यातील युवासेना तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख आणि सर्व युवा सैनिक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी युवासेना पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केलं, तर युवा सेनेच्या मार्फत तरुणांच्या बेरोजगारीच्या प्रश्नाबाबत आम्ही गांभीर्यानं काम करणार असल्याचं सांगितलंय. उद्योगमंत्र्यांच्या माध्यमातून तरुणांना विविध योजनांच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्यावर भर देणार असल्याचं मत युवासेना कार्याध्यक्ष पूर्वेश सरनाईक यांनी युवा महाराष्ट्र विजय दौऱ्याच्या निमित्तानं महाडमध्ये आले असता पत्रकारांशी संवाद साधताना मांडले. युवासेनेच्या माध्यमातून युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याचं सध्या राज्यभरात आयोजन करण्यात आले असून या माध्यमातून महाराष्ट्रातील सर्व जिल्हा व तालुक्यातील युवा सैनिकांशी संवाद साधून आढावा घेतला जाईल असं सांगितलंय.
युवा सेनेच्या वतीनं युवा विजय महाराष्ट्र दौऱ्याची सुरुवात ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली, डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेली आहे. या बैठकीमध्ये, या दौऱ्याच्या निमित्ताने माझ्या समवेत युवा सेनेचे मुख्य सचिव सन्माननीय राहुलजी लोंढे, युवा सेनेचे कोकण विभागाचे सचिव सन्माननीय विकासजी गोगावले, आमचे युवा सेनेचे सचिव किरण साळी आणि आमची सर्व युवा सेनेची जी टीम आहे त्यांच्या वतीनं ह्या दौऱ्याचं आयोजन केलं होतं आणि त्याच्या माध्यमातून सर्व युवा सैनिक जे आहेत त्यांच्याही आम्ही या दौऱ्याच्या निमित्ताने भेट घेतोय. प्रामुख्याने मी आपल्याला सांगतो, या दौऱ्याची सुरुवात ही सावंतवाडीपासून झाली, ज्या ठिकाणी सावंतवाडी, त्यानंतर कुडाळ, कणकवली, त्यानंतर रत्नागिरी, राजापूर, चिपळूण, गुहागर, खेड, दापोली आणि आज या ठिकाणी महाड आणि इथून आता कर्जत, श्रीवर्धन, अलिबाग अशा प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचे जे युवा सैनिक आहेत त्यांची भेट घेण्यासाठी या दौऱ्याचं मी आयोजन केलेलं आहे. खरं तर ह्या सर्व युवा सैनिकांचे आभार मानण्यासाठी मी स्वतः ह्या पक्षाचा कार्याध्यक्ष म्हणून ती माझी जबाबदारी आहे आणि त्यानिमित्ताने मी सर्वांचे आभार व्यक्त करण्यासाठी, युवा सैनिकांचे अभिनंदन करण्यासाठी मी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या दौऱ्याच्या निमित्ताने फिरत आहे.
विधानसभेला शिवसेना
त्याचे त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेने हे एकनाथ शिंदे साहेबांवर विश्वास दाखवून या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा महायुतीचं सरकार आणण्यासाठी आम्हाला सर्वांना आशीर्वाद दिले आणि नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा आम्ही सर्व महायुती म्हणूनच येणाऱ्या सर्व निवडणुकीमध्ये लढणार आहोत. आणि नक्कीच युवा सेनेने ज्या पद्धतीनं मेहनत विधानसभेच्या निवडणुकीमध्ये केली, लोकसभेच्या निवडणुकीमध्ये केली, त्याच पद्धतीची मेहनत ही येणाऱ्या पुढील निवडणुकींमध्ये सुद्धा युवा सेनेच्या वतीनं करण्यात येईल. आज या बैठकीच्या माध्यमातून नक्कीच सर्व युवा सैनिकांना पुढची रचना काय आहे यासाठी सुद्धा मार्गदर्शन करण्यात आलं होतं आणि नक्कीच मला विश्वास आहे की युवा सेना खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक चांगली अशी संघटना, युवा संघटना जर कुठली असेल तर ती आमची आहे एकनाथ शिंदे साहेबांची युवा सेना आहे, यात माझा पूर्ण विश्वास आहे.
आपण त्या शिक्षण क्षेत्रातल्या अडचणी दूर करण्यासाठी कशा पद्धतीने युवासेना काम करणार आहे पुढच्या काळात?
पहा, आम्ही आजच्या बैठकीमध्ये सर्व आमच्या पदाधिकाऱ्यांनी एक विनंती केली आहे की लवकरात लवकर प्रत्येक कॉलेजेस, जिल्ह्यातले जे कॉलेजेस आहेत, तालुक्यातले जे कॉलेजेस, त्या प्रत्येक कॉलेजेसमध्ये जाऊन युवा सेनेची युनिट स्थापन करणं हे अत्य अतिशय गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर त्या ठिकाणी युनिट स्थापन झाल्यानंतर सर्व विद्यार्थ्यांचे जे प्रश्न आहेत ते प्रश्न मार्गी काढण्यासाठी युवा सेनेने आक्रमक व्हावं अशा सुद्धा सूचना आजच्या या बैठकीच्या निमित्ताने मी दिलेल्या आहेत. प्रामुख्यानं ह्या संपूर्ण कोकण पट्ट्यात जर आपण विचारलं तर बेरोजगारीचा जो प्रश्न तुम्ही उपस्थित केला आहे, नक्कीच ह्या बेरोजगारीचा जो प्रश्न आहे त्यासाठी आम्ही अनेक युवकांना आम्ही उद्योग विभागाच्या माध्यमातून रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सुद्धा प्रयत्न करतोय. काल मी स्वतः, राहुलजी आणि आमचे विकास शेठ आम्ही सगळे एकत्रित मिळून आम्ही उदय सामंत साहेबांची सुद्धा भेट घेतली आणि नक्कीच उदय सामंत साहेब हे त्या विभागाचे मंत्री आहेत, उद्योग मंत्री आहेत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथ शिंदे साहेब आणि अजितदादांच्या माध्यमातून या सरकारच्या माध्यमातून वेगवेगळे नवीन योजना आणि वेगवेगळ्या पद्धतीचे आपण जे म्हणतो की एक सिक्वेन्सिंग, हे सर्व गोष्टी हे या सरकारच्या माध्यमातून युवकांसाठी केले जातील. तो दोन हजार बारा साली मी एक ड्रग फ्री महाराष्ट्र म्हणून एक कॅम्पेन सुरू केला होता, जसं पूर्ण कॉल सेंटर सेटअप पासून सगळ्या गोष्टी मी केल्या होत्या. आणि नक्कीच ठाणे जिल्ह्यामध्ये त्यावेळेस, कारण मी ठाणे जिल्ह्यात राहत असल्या कारणाने त्यावेळेस ठाणे जिल्ह्यामध्ये ह्याचा प्रमाण खूप वाढला होता आणि या ड्रग फ्री महाराष्ट्राच्यामुळे त्यावेळेस खूप त्याचा इम्पॅक्ट हा आम्हाला पाहता आला आणि लोकांमध्ये एक भीती निर्माण झाली होती, युवकांमध्ये एक भीती निर्माण झाली होती की आपण जर असं काही कृत्य केलं तर नक्कीच आपल्याला ह्याचा फटका बसणार आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला त्याचा खूप बेनिफिट झाला. नक्कीच जर तुमच्या जिल्ह्यामध्ये असा काही जर प्रकार होत असेल तर त्वरित तुम्ही युवा सेनेच्या आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना सांगा. माझ्या माहितीप्रमाणे तरी आज या महाराष्ट्रामध्ये इतर राज्यांबद्दल मी बोलणार नाही, परंतु आज आपला जो महाराष्ट्र आहे तो सुसंस्कृत आहे आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या या अडीच वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्र एक वेगळ्या उंचीवर गेलेला आहे आणि नक्कीच महाराष्ट्राचा जो तरुण आहे जो वेगळ्या दिशेने त्या पूर्वीच्या अडीच वर्षापूर्वी जात होता आणि त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबांच्या या अडीच वर्षाच्या काळामध्ये तो जो तरुण आहे तो योग्य दिशेने जात आहे, ह्या गोष्टीचा मला खूप अभिमान आहे आणि नक्कीच महाराष्ट्राचा तरुण हा वाया गेलेला नाहीये आणि येणाऱ्या काळामध्ये सुद्धा सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्व युवक हे अतिशय चांगल्या पद्धतीचं काम आणि अतिशय चांगल्या पद्धतीच्या मार्गाने जातील असा माझा विश्वास आहे.